चला, सप्टेंबर महिना आपला चालू झालेला आहे आणि नुकतेच आता गणपती झालेले आहेत आणि पुढे आता नवरात्राचा सण येणार आहे. सगळ्यांचे उपवास असतात. तर मला असं हे करायचं आहे की बाबा उपवास सगळेजण धरतात आणि त्या उपवासाला सगळं मोस्टली सगळं तेलाचंच पदार्थ खातात. सगळे साबुदाणा खिचडी असू द्या, वडे असू द्या, चिप्स, बटाट्याची शेव, सगळे पदार्थ हे सगळे तेलकटच असतात. तर तुम्हाला कधी वाटतं का असं की बिन तेलाचंही आपण काही खाऊ शकतो म्हणून? तर नक्कीच मी तुम्हाला त्याच वस्तू आता बनवून दाखवणार आहे सगळे पदार्थ, आणि एक एक करून करून, आणि रोज तुम्ही माझे व्हिडिओ हे नक्कीच बघाल. तर चला आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला साबुदाण्याचे वडे, आणि तेही पूर्णपणे बिना तेलाचे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे बघून घ्या. मी हा साबुदाणा असं छान 2-3 वेळ पाण्याने धुवून भिजत घातला होता. आपण जसं खिचडीला टाकतो तसाच सेम. आणि हे बटाटे मी शिजून घेतलेले आहेत पूर्णपणे असे. त्याच्यासाठी शेंगदाणे लागणार आहे आणि मिरची आणि मीठ, याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. आणि फक्त त्याच्यासाठी लागते आपल्याला बिन तेलाचं बनवण्यासाठी हे एअर फ्रायर. हे उषाचं एअर फ्रायर आहे आणि हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलं. तुम्हाला लिंक हवी असेल तर मी देते तशी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना खूप साऱ्या वस्तू आपण बनवू शकतो. आणि माझी एक छोटी बहीण आहे, तिने मला हे खरं सांगितलंय की अगं तू काहीतरी बिना तेलाचं तरी शिकव की कसं बनवायचंय, तेलाचे तर सगळ्याच वस्तू असतात. त्यामुळे मग मी आता पहिले नवरात्री येते म्हणून मी त्याचंच पहिले घेतलंय की हे आपण करू म्हणून. तर याच्यामध्ये मी आता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. आणि या रेसिपीला शेंगदाणे पण खूप कमी लागतात. जसे आपण साबुदाणा खिचडी बनवली तर खूप सारे शेंगदाणे आपल्या ला टाकावे लागतात. याला एकदम कमी मध्ये आपण करू शकतो. ज्यांना शेंगदाणे चालत नाही त्यांनी नुसतं बटाट्याचे केले तरी पण चालू शकते. आणि मला म्हणजे असं नक्की माहिती नाही की कोण उपवासाला जिरं खाते नाही खात, पण जिरं जर टाकलं ना तर खूपच छान लागतात. कारण आम्ही हे उपवासाला म्हणून केलेले नव्हते, तेव्हा खाल्ले तर खूप छान लागले. जर जिरं चालत असेल तुम्हाला तर तुम्ही ते नक्कीच टाका.
आणि आता माझे भाजून झालेले आहे. याला खूप असं जास्त भाजायची गरज नाहीये, कारण एअर फ्राय मध्ये पण ते सगळं भाजूनच निघणार आहे. हे बघा असे मी आता गॅस बंद करते आणि याचं थंड होईपर्यंत हे बटाटा मी स्मॅश करून घेते. मला साबुदाणा वडी इतके आवडतात, पण त्या तेलामुळं मी खातच नाही कधी. पण आता हे असं मयुरीने केले त्या दिवशी, मला खूपच म्हणजे एकदम असं वाटलं की बस मी 2 दिवस लगातार तिला करायला सांगितले. म्हटलं थांब आता मैत्रिणींना पण दाखवून देते बिना तेलाचे कसं खायचं तर. आणि मेन म्हणजे कसं की बिना ऑइलचं आहे हे, पण असं वाटतच नाही आपल्याला की याच्यात ऑइल नाही आहे. थोडी मिरची भाजून घेते मी. खूप असं नाही, फक्त थोडंसं भाजायचंय, म्हणजे मिरचीचा जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो. हे अशा मिरच्या मी भाजून घेतली आता. आणि हे दोन्ही पण आपण आता वाटून घेणार आहे हे सगळं. आणि याच्यामध्ये मग साबुदाणा आणि ते सगळं टाकून मिक्स करायचे. काय ते दाखव ना मी याचं मिक्सरचं भांड. हे मी असं शेंगदाण्याचं कूट आणि मिरची अशी एकत्र वाटून घेतली. थोडं किंचित जाडसर ठेवायचं थोडंसं, आणि चवीनुसार मीठ टाकायचं, सगळं एकदम मिक्स करायचं छानपैकी.
हा साबुदाणा टाकून घेते मी आता, जेवढा बसल तेवढा मी टाकणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून देते. तुम्हाला जसं म्हणजे चव लागते तशी मीठ टाकायचे आणि तिखट पण कमी जास्त करू शकताय. हे असे वडे सगळे थापून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पातळ पाहिजे तेवढे, खूप जाड असे करायचे नाही कारण ते परत भाजताना फुगून जातात. आणि त्याच्यामध्ये हे असे टाकून घ्यायचे, जेवढे तुम्हाला बसतील तेवढे बसवायचे. चारच बसलेत माझे तरी, एक ठेवून बघते. हे असं आता बंद करायचंय. चालू झालं आता हे. आणि मी ते 200 वरती त्याचं टेम्परेचर ठेवलंय आणि 30 मिनिटासाठी ठेवलेलं आहे बघा. तर मी काय करते की हे होईपर्यंत त्याच्यासाठी लागणारी खोबऱ्याची चटणी थोडी बनवून घेते. तुम्हाला जर समजा तेलाच्या फोडणीची पाहिजे असेल तर तुम्ही तशी बनवा, तुम्हाला जशी बनवता येईल तशी. पण मी आता विदाऊट तेलाचं दाखवतेय म्हणून चटणी पण मी नुसतं मिक्सरमध्ये वाटून मीठ वगैरे टाकून तशी घेणार आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेत मी आणि एकच मिरची टाकतेय कारण आमच्या इवाला पण लागणार आहे ते, त्यामुळे थोडं कमी तिखट घालते मी. तुम्ही आपल्या चवीनुसार घालू शकता.
आणि हा हे इकडं माझी खिडकी आहे. मागच्या याच्यामध्ये एका ताईंनी कमेंट केली होती पडद्याच्या मागे काय आहे, तर असं आमचं इकडच्या साईडने असा पूर्ण रस्ता आमच्या जिथे येऊन संपलेला आहे. आणि ही अशी इथं खिडकी आहे या बाजूने, इथे लागूनच आमच्या पाठीमागे मंदिर आहे. या चटणीमध्ये मी थोडं दही टाकते चवीसाठी. तुम्हाला जर समजा नाही टाकायचं तरी पण चालते, असं काही नाही. पण आता हे बिना तेलाची असल्यामुळं म्हटलं थोडी चव वेगळी लागली पाहिजे. हे असं मी हे डीमार्टचं दही वापरते बघा, मिल्की मिस्टचं. हे म्हणजे बाहेरच्या याच्यापेक्षा खूप कमी किमतीला आणि खूपच चांगलं दही आहे, त्यामुळे आम्ही हा डबाच असा वापरतो. आणि याच्यामध्ये थोडी मी साखर टाकून घेते जरा. गुळाचा खडाही टाकला तरी चालेल जरा, पण मी टाकते आता साखर थोडी. आणि हे थोडं पाणी घालून मी आता याला वाटून घेते थोडं. हे अशी आपली खोबरं, दही आणि मिरची टाकून अशी मी चटणी बनवून घेतली आणि एवढी टेस्ट मस्त लागते, बिना पण म्हणजे याच्या फोडणी पण नाहीये. तुम्ही एकदा करून बघा, आवडली तर नक्कीच मला कमेंट करा. खूप छान होती ही चटणी, जशी मी बनवली तशी सेम. आणि मी आता हे उरलेले जे वडे आहेत हे सगळे आता बनवून घेते आणि तुम्हाला पूर्ण 30 मिनिटांनी हे होणारच आहे, ते दाखवते सगळे मी बनवून. आई म्हणते वाटण. हे 30 मिनिटं कंप्लीट झाले, आता बघू आपण कसं झालं तर. हे बघा गरम आहे हे, आता थोडंसं थंड करून मग मी काढून घेणार आहे. तर आपण अशा प्रकारे हे बिना तेलाचे वडे आणि चटणी तयार केलेली आहे. बघा तुम्ही, हे एकदम क्रिस्पी होतात हे असे एकदम अगदी, आणि खूप छान लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडेही नवीन नवीन काही रेसिपीज असतील तर त्या पण मला तुम्ही कमेंट करून सांगू शकताय.